रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक मालिका लोकशाही झरा वारकरी खरा आपण चालवत आहोत आणि त्याच्यामधल्या वेगवेगळ्या पैलूला मनमोकळेपणे तुमच्याकडून आलेले प्रश्न आणि मग त्याला दिलेली जयंत धानोरकरांनी उत्तरं. <clears throat> जयंतराव, आपण वेगवेगळ्या गोष्टीची चर्चा करत असताना मी परत एकदा तुम्हाला यासाठी धन्यवाद देतो की तुम्ही धाडसानं, मोकळेपणानं आणि प्रसंगी ती जी कडेकट्ट चौकट आहे ती सगळी बाजूला ठेवून उत्तरं देत आहात. आजचा एक मला प्रश्न परत पुन्हा कुणाला बाळबोध वाटू शकेल, पण तो एकाने विचारलेला आहे म्हणून सांगतो की भजनाची व्याख्या नेमकी काय करायची. वारकरी संप्रदायामध्ये भजनाला एक फार नितांत असं महत्त्व आलेलं आहे. त्याच्यामुळे आज सुरुवातीलाच मी तुम्हाला एक नेहमीसारखाच बाळबोध वाटणारा प्रश्न विचारतो की भजन म्हणजे काय, म्हणजे वारकरी संप्रदायाच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याची व्याख्या कशी करायची, तुम्ही काय सांगू शकाल?
छान. श्रीकांतराव, भजन हा जो विषय आहे आपण असं बघूयात, त्याला थोडी पार्श्वभूमी अशी आहे की मूळ मानवी जीवनाचा हेतू भगवंताला प्राप्त करून घेणे आहे.
हम्म
आपल्याला भगवंताला प्राप्त करून घ्यायचं आहे. अद्वैत सिद्धांतानुसार आपल्याला भगवंत स्वरूप व्हायचं आहे. द्वैत सिद्धांतानुसार अन्य काही आहे, परंतु शेवटी भगवंताशी तादात्म्य हा याचा मूळ हेतू आपण बघतो आहोत. आता हा मूळ हेतू साध्य करायचा असेल तर वारकरी संप्रदाय असं सांगतो की हे चिंतनाने साध्य होतं.
हम्म
आपण भगवंताचं चिंतन केलं की आपल्याला भगवंत प्राप्त होतो. मग आता चिंतनाने साध्य होतं म्हटल्यानंतर चिंतनं कुठल्या प्रकारचे आहेत, तर शास्त्रानुसार वारकरी संप्रदायानुसार चार प्रकारची चिंतनं आहेत.
हम्म
आपण त्याचं स्वरूपाचं चिंतन करू शकतो, आपण त्याच्या गुणांचं चिंतन करू शकतो, आपण त्याच्या रूपाचं चिंतन करू शकतो आणि आपण त्याच्या नामाचं चिंतन करू शकतो. म्हणजे चरित्र, गुण, स्वरूप आणि नाम अशा प्रकारची चार चिंतन आपल्याला करता येतात. आता काय होतं, कधीतरी आपण याच्यावरती स्वतंत्र बोलू, परंतु हे चरित्र, त्यानंतर स्वरूप आणि गुणचिंतन तसं तुलनेने कठीण चिंतन आहे. त्याच्यामध्ये काही काय म्हणता येईल व्यत्यय आहेत, काही मानसिकतेचा प्रश्न आहे, काही आपल्या पातळीचा प्रश्न आहे.
म्हणजे सर्वसामान्य माणसाला ते तुलनेनं अवघड वाटतं.
ते तितकंच थोडक्यात उदाहरण, एक अगदी छोटं उदाहरण तुम्हाला देतो की चरित्र चिंतनाने भगवंत प्राप्त होतात. मग आमचं चरित्र सांगतं त्यांनी करंगळीवरती गोवर्धन उचललेलं आहे. मग माझ्या मनात जर शंका उत्पन्न झाली की करंगळीवर कसा उचलला असेल, गेलं ना ते बाजूला सगळं. मग नामचिंतन सगळ्यात श्रेष्ठ आहे. परंतु ह्या चारही चिंतनाला करण्याची मुभा देणारं ज्याच्या त्याच्या पात्रतेनुसार हे भजन या ठिकाणी आलेलं आहे. याच्यामध्ये स्वरूपाचं चिंतन आहे, याच्यामध्ये गुणांचं चिंतन आहे, याच्यामध्ये ब चरित्राचं चिंतन आहे. बघा ना तुम्ही, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, आम्ही सुरुवात करतो ते रूपाचं चिंतन आहे. राजस सकुमार मदनाचा पुतळा, त्याच्या सौंदर्याचं स्वरूपाचं चिंतन आहे.
त्यानंतर त्याचे जे काही ऐश्वर आहे त्याचं ऐका ऐश्वर म्हणजे षडगुणेश्वर्य संपन्न भगवंताचं जे आम्ही चिंतन करतो ते त्याच्या गुणांचं चिंतन आहे. आणि नामाचं चिंतन तर विठोबा रुक्माई तुम्हाला माहीतच आहे. या चार चिंतनांनी भगवंतापर्यंत आम्हाला जाता येतं. ते जात असताना ते चिंतन अधिक प्रभावी व्हावं, सगळ्यांना त्याच्यामध्ये मन लागावं, त्याच्यामध्ये तादात्म्य प्राप्त व्हावं म्हणून समूहानी करायचं आहे आणि भजन हे त्याचं माध्यम आहे.
वा वा, फार सोपं तुम्ही सांगितलं. फक्त एक जो फरक तुम्ही सांगितला तो जरा थोडा अजून विस्तार करून सांगा. जसं निर्गुणपंथी जे आहे ते एक तारी घेतलेली आहे आणि तो एकटाच कोणीतरी गातो आहे, पण वारकरी संप्रदायामध्ये मात्र समूहानं तुम्ही जो शब्द सांग वापरला तो मला जरा वेगळा आणि महत्त्वाचा वाटतो. म्हणजे हे समूहानं कीर्तन करायचे म्हणजे मग परत एक ज्याला आपण शीर्षक दिलेलं आहे लोकशाही झरा वारकरी खरा, मग हे कुठेतरी परत लोकशाहीची मुळं येत आहेत का? कारण की त्याच्यामध्ये तुम्ही सांगितले एकटे दुकट्यानं करायची जी गोष्ट आहे ती तर वेगळी, जी ते आहेच, साधना करायचीच आहे. पण वारकरी भजन हे समूहानं करायचं असतं, ही दिंडी ही समूहानं करायची आहे, सगळ्यांनी पायी चालायची आहे. त्याच्यामुळे परत एक जो मला त्याला उपप्रश्न छोटासा, की मग आपण असं म्हणूयात का की आपण आपल्या लोकशाहीची मुळं आपल्याला कुठेतरी वारकरी संप्रदायात सापडतात
हो, हे पण आम्ही काय म्हणतो, यारे यारे लहान थोर म्हणतो आम्ही. हे काय झालं, लहान थोर म्हणजे हे सापेक्ष कशाचे आहे, हे त्याच्या अधिकाराच्या सापेक्ष आहे.
सगळ्या?
ज्याला ते तादात्म्याची पातळी वेगळी आहे, चिंतनाची पातळी वेगळी आहे, बौद्धिक क्षमता वेगळी आहे, आर्थिक क्षमता वेगळी आहे. या सगळ्या क्षमतांच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना आपल्याला जायचं आहे, आपल्याला दिंडीने जायचं आहे, आपल्याला एकत्रित तिथपर्यंत पोहोचायचं आहे. एकाचा विजय करायचा नाही आपल्याला. हा मग सामूहिक विजय. आणि कशावरती विजय आहे, या पुनरपी जननम पुनरपी मरणमच्या चक्रावरती मात करण्याचा विजय आहे. तो विजय आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. त्याच्यामध्ये असणाऱ्या लोकांच्या क्षमता भिन्न भिन्न प्रकारच्या आहेत, यांना समान पातळीवरती घेऊन येणं आणि तिथे घेऊन जाणं याला आपण म्हणतो आहोत भजन. त्याचं माध्यम म्हणून भजन आपण बघतो आहोत.
जयंतराव, परत एक त्याला जोडून दुसरा प्रश्न मला विचारायचा आहे. वारकरी संप्रदायामध्ये ह्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, जसं तुम्ही आता आपण भजनाबद्दल बोलतोय, दिंडी प्रत्यक्ष पायी करायची आहे, मला त्याला जोडून असं म्हणायचं आहे की हे सगळं वैयक्तिक क्षमतेत ओळखून सर्वसामान्य माणसाची जी वैयक्तिक क्षमता आहे, समूहानं भजन करायचं म्हणजे वैयक्तिक पातळीवरती माझा गळा नीट असेल नाही असेल ते ठीक आहे, पण जेव्हा मी समूहामध्ये म्हणतो तेव्हा सगळ्यांबरोबर माझा पण स्वर निघतो आणि कुठेतरी माझं पण त्याच्यामध्ये योगदान हे सिद्ध होतं.
हम्म. हो हो. हम्म हम्म हम्म.
वैयक्तिक पातळीवरती मी ते एवढं चांगलं म्हणू शकत नाही. एकट्या मला चालायचं म्हणल्यानंतर शक्य नाही, अंतर दूर आहे, ते शक्य होणार नाही, म्हणून मी सगळ्या समूहामध्ये दिंडीबरोबर चालत असतो. म्हणजे किंवा तुम्ही यारे यारे लहान थोर म्हणलात तेव्हा सगळे सारखेच आहेत, लागतील एकमेका पायी रे असं म्हणत असताना परत एकदा प्रत्येक मताची किंमत सारखीच आहे.
हम्म हम्म. पायी रे.
म्हणजे मी ते परत तुम्हाला लोकशाहीशी कुठेतरी जोडतो आहे.
हो हो. हम्म हम्म.
आता मला त्याच्या पुढे जाऊन असं तुम्हाला विचारायचं की आता हे सगळे भजन आणि हे सगळं करत असताना ज्या पद्धतीने वारकरी संप्रदायाला मदत म्हणून जी केली जाते, सरकारी पातळीवरती म्हणा किंवा इतर, हे कितपत संयुक्तिक आहे? कारण की आपण जेव्हा म्हणत आहोत की हा सगळा संप्रदाय तुमच्या वैयक्तिक क्षमतेवरती उभारलेला आहे आणि ती ओळखून त्या पद्धतीनं आपले जे सगळ्या चालीरीती त्याच्या ज्या परंपरा ठरलेल्या आहेत त्याला नेमका छेद देत आता जे जे काही नवीन तुम्हाला आता भजनाचं मध्ये त्याला वेगवेगळ्या चाली लावल्या जातात, म्हणजे त्याला डिस्को भजन आपण म्हणूयात काहीतरी, किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी आलापी आणि सरगम जी तुमच्यामध्ये तुम्ही सांगता, तुम्ही अजून थोडंसं विश्लेषण मला करून सांगा की वर्ज सांगितलेली हा काय नेमका प्रकार आहे?
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो. हे भजनाच्या बाबतीत अजून एक आपण बघा, भजनाचा एक क्रम आहे आमचा. आम्ही सकाळी काकड्याचं भजन करायचं आहे, भगवंताला उठवायचंच आहे.
हा.
उठी उठी गोपाळा जे आहे ते आम्ही त्याला उठवायचं आहे आणि त्याला जागं करायचं आहे, त्याला स्नान घालायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्याच्या वेळेला आमचं काकड्याचं भजन आहे. काकड्याचं भजन झाल्यानंतर काही गावांमध्ये परंपरेनुसार तुकाराम गाथेवरती भजन होतं, उभं राहून भजन आहे. तुकारामांचे अभंग म्हणायचे आहेत आणि ते लीड फॉलो आहे, तो समोरचा म्हणतो विनेकरी आणि त्याच्या मागे आपल्याला म्हणायचं आहे. अशा पद्धतीचं ते गाथ्यावरचं भजन आहे. संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला आमचा हरिपाठ आहे, जो आमचा प्राण आहे संप्रदायाचा. तो हरिपाठ आम्हाला करायचा आहे, तोही समूहाने करायचा आहे, उभं राहून करायचा आहे, पावली खेळून करायचा आहे आणि त्या ठिकाणी ते भजन होतं. संध्याकाळच्या वेळेला साधारणतः सगळे जेवणे खावणे झाल्यानंतर आठ नऊच्या सुमाराला बसून आपल्याला भगवंताचं भजन करायचं आहे आणि मग त्याच्यामधला क्रम आहे.
हम्म.
मग त्याच्यामध्ये सुरुवातीला रूपाचा अभंग आहे, त्याच्यानंतर भगवंताच्या गुणांचं चिंतन आहे, त्याच्या चरित्राचं चिंतन आहे, मग संतांचं महत्त्व आहे, संतांच्या चरित्राचं चिंतन आहे.
हम्म. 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 हम्म.
अशा प्रकारे तो पुढे पुढे जात जातो आणि मग शेवटी मग गवळणी, मग भारूड आणि मग आरती. प्रत्येक भजनाच्या शेवटी आरती आहे. अशा पद्धतीने ते भजन झालं. एकादशीला आम्ही जो हरिजागर करतो तो मात्र आमचा पूर्ण सकाळपर्यंत चालतो. म्हणजे रात्री सुरू झालेलं भजन काकडा आरती करून आरती करून आम्ही संपवतो. आता हे सगळं करत असताना हा जो क्रम आहे याच्यामध्ये आम्ही काय म्हणायचं आहे, संप्रदायाची भूमिका स्पष्ट आहे. जे प्रमाण अभंग आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही म्हणायचं नाहीये.
हम्म.
ज्या सांप्रदायिक चाली आहेत त्याच्या व्यतिरिक्त इतर चालींना त्याच्यामध्ये काही फारसं महत्त्व द्यायची गरज नाहीये. काय होतं माहितीये का, आता चित्रपटाच्या चालीवरती अभंग, चित्रपटाच्या चालीवरती आणखी काही म्हणलं जातं. आम्ही जातो ना विनाकारण त्या स्टुडिओमध्ये, ती चाल समोर आल्यानंतर जो काही आमच्या कानावरती संस्कार झालेला आहे तो संस्कार आम्हाला त्या स्टुडिओमध्ये घेऊन जातो.
हम्म.
मग आमचा पांडुरंग एकटा पडतो नाही ते. <laughs> मग त्याच्यामुळे त्या चाली आम्हाला वापरायच्या नाही. त्या चालीबद्दल आमचं भांडण नाहीये. त्या चालीने आम्ही ज्या मानसिक अवस्थेत जातो ती अवस्था आम्हाला परवडत नाही, म्हणून आम्हाला तिथे जायचं नाहीये. इतका साधा साधी भूमिका त्याच्यामध्ये आहे. आता अलीकडच्या काळामध्ये काय होतंय की लोक भावगीतांची रचना करतात, भक्तिगीतांची रचना करतात आणि ते भगवंताला काय म्हणता येईल की भगवंताची त्यात स्तुती आहे, मग म्हणायला काय हरकत आहे. अहो आम्हाला ते अभंग ते शब्द म्हणून म्हणायचेच नाही आहेत. आम्हाला ते भगवंताच्या सख्याबद्दलचा आमच्या संतांचा अनुभव आम्हाला म्हणायचा आहे. मग आम्हाला तादात्म्य पावेल ना तिथे. ते अनुभव आले अंगा पुन्हा पुन्हा यायला लागले ते प्रमाण. मग त्या अनुभवाची जी अनुभूतीचा जो गंध आहे त्या सगळ्या साहित्याला, तो गंध आम्हाला घ्यायचा आहे आणि तो गंध आम्हाला त्या परमात्म्याची भेट करून देणार आहे. त्यामुळे इतर कुठले, अगदी स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला, वारकरी संप्रदायाच्या भजनामध्ये संतांच्या व्यतिरिक्त कुठलीही रचना गाण्याची आवश्यकता नाही.
हम्म.
किंबहुना ती गाणं म्हणजे तो भजनाशी केलेला प्रमाद आहे.
तुम्ही फारच धाडसाने हे मांडलेलं आहे. थोडंसं याच्यावरचा एक मला तुम्हाला खुलासा परत विचारायचा की आज बहुतांश ठिकाणी भक्तिगीतांचे कार्यक्रम या नावाखाली आधुनिक काळात लिहिलेली गेलेली जी गीते ती सादर होतात, ती त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, व्हावं अतिशय चांगली गोष्ट आहे.
नाही
पण ज्याला तुम्ही वारकरी संप्रदायिक भजन म्हणता त्याच्यात ते बसत नाही.
नाही बसत.
एक दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जो मुद्दा चालींचा मांडलेला आहे तो मला परत तुमच्याकडून थोडासा अजून विस्तारानं पाहिजे आहे. वारकरी संगीत नावाची काही वेगळी गोष्ट आहे का, किंवा वारकरी संगीतामध्ये कुठले वाद्य वापरावेत ह्याच्याबद्दलचे काही प्रमाण म्हणा किंवा काही तुम्ही नियम करून दिलेले आहेत का, आणि त्यांच्या चाली आणि या सगळ्याच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष प्रशिक्षण देणाऱ्या संस्था वगैरे असं काही आहे का, हेच थोडासा मला संगीताच्या दृष्टीनं भजनाच्या दृष्टीनं खुलासा सांग.
हे बा श्रीकांतराव, साधी गोष्ट आहे. आम्ही भजनाकडे कसं बघतो सांगतो तुम्हाला. आमच्यासाठी तो ब्रह्मरस आहे. म्हणजे वारकऱ्यांच्यासाठी भजन म्हणजे ब्रह्मरसाचं सेवन करणं आहे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने.
हम्म क्या बात.
आमचे वाद्य सांगून दिले. आम्हाला काय पाहिजे आहे? टाळ पाहिजे, मृदंग पाहिजे, श्रुती म्हणजे आमच्याकडे वीणा पाहिजे आहे. म्हणजे वीणा, टाळ आणि मृदंगावरती आम्हाला भजन करायचं आहे. हा पहिला मुद्दा झाला. आता जे तुम्ही आधुनिक वा वाद्य त्याला जोडायला लागलात ना, त्याची आवश्यकताच नाही आहे आम्हाला. आम्हाला बसलेल्या लोकांसाठी भजन करायचं, आम्हाला गावभर ऐकवायचं नाहीये. आम्हाला बसलेल्या लोकांसाठी भजन करायचं आहे. किंबहुना ते भजन मला माझ्यासाठीच करायचं आहे. मला कशाला पाहिजे ते बाकी वाद्यांचे जोड. त्यामुळं लावणी मृदंग श्रुती टाळ घोष याच्याशी आम्ही पक्के आहोत. आम्हाला विना टाळ आणि मृदंग असलं की आमचं भा भजन भागतं. अहो एवढंच कशाला, आम्ही दगडाचे टाळ पण करू शकतो, करायचेच म्हणलं तर, असा एक भाग आहे.
हम्म
आता संगीताचा तुम्ही जो विचार म्हणता ना, तर मागच्या काळामध्ये बंकट स्वामी होते, परमपूज्य बंकट स्वामी होते, परमपूज्य भीमसिंग महाराज होते, हे संगीताचे अत्यंत जाणकार होते. एकादशीचं जेव्हा रात्रीचं कीर्तन भजन व्हायचं ना, ते रात्रभरचं भजन, मग त्याच्यामध्ये आलापी असायची, त्याच्यामध्ये ताना असायच्या, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे भगवंताला आळवणी करत असताना ते विलंबित पद्धतीने ते सगळे अभंग गायला जायचे. आजही कीर्तनामध्ये पहिली चाल जी आहे बहुतांश वेळेला विलंबित, त्याला एक ठाईची चाल आम्ही म्हणतो. त्या ठाईच्या चालीमध्ये आम्ही म्हणतो, आमचा त्याला विरोध नाही आहे, परंतु आमचं शब्दांवरती लक्ष आहे.
हम्म
त्यामुळे शब्दप्रधान असणारी जी गायकी आहे ती आम्हाला अभिप्रेत आहे. तिथे जे प्रदर्शन करायचं नाही आहे ना, काय होतं माहिती आहे का, भजनामध्ये अली अलीकडच्या काळातले जे बदल झालेत ना, तो जो भजनी असतो ज्याला चांगलं म्हणता येतं त्याला ते पेटी पुरत नाही, तारसप्तकाच्या पलीकडे तो चाललाय. म्हणजे चांगला भजनी कोण, तर आता एक नवी व्याख्या रूढ झाली की ज्याला फॉलोच करता येत नाहीये.
<laughs> अरे बाप.
म्हणजे ती शर्यत आहे का, ते कुस्तीचा फड आहे का की बुवा मी इतक्या उंच म्हणतो आता बघा म्हणून दाखवा तुम्ही मला. नाही, तुम्ही इतकं सामान्य म्हणलं पाहिजे, लोकांची ब- पातळी लक्षात घेऊन म्हणलं पाहिजे की तुम्ही केलेले उच्चार त्याला करता आले पाहिजेत. हा साधे साधा एक ज्याला म्हणतो की मापदंड आहे. पण आजकाल काय व्हायला लागलं की ते मग स्टार्चचे कपडे, स्टार्चची टोपी घालून <laughs> मग तो भजनात यायचं, मग ते चालीपुरतंच उभं राहायचं, मग तेवढं आपलं परफॉर्म करायचं आणि निघून जायचं. आता एवढंच नाही, आमच्या भजनाची आचारसंहिता पण आहे.
हम्म
आम्ही मांडी कशी घालावी, आमचा पाय मांडीमध्ये वरती नसला पाहिजे, आमचा पंजा दिसला नाही पाहिजे लोकांना, ही त्याची मर्यादा आहे. पानाची चंची नकोय, सुपारी अडकित्ता तिथे नकोय, लवंगा इकडे तिकडे पसरवणं नकोय.
<laughs>
त्याच्यामध्ये इतरत्र गप्पा मारणं नको आहे, मधूनच उठायचं मधूनच बसायचं नाहीये. त्याला ड्रेस कोड पण आहे, त्याला स्वच्छ कपडे पाहिजे, डोक्यावरती टोपी पाहिजे, पटका पाहिजे, हे सगळं ते भजन आहे. टक्के लोडचा प्रश्न येतो कुठे? अजिबात येत नाही. जसं श्राद्धाला आम्ही म्हणतो ना पाटावरती बसता येत नाही जेवायला, ते एकच दिवस नाहीये, ते भजनामध्ये पण पाटावर बसायचं नाहीये. मुळामध्ये काय आहे की हे भजनामध्ये भगवंत साक्षात उभा आहे अशी वारकरी संप्रदायाची भूमिका आहे. मग आपला मालक समोर उभा असताना गडी जसा वागतो की नाही तसं वागणं अभिप्रेत आहे. त्या गड्याच्या वागणं आम्हाला आलं ते दास्यत्व आहे. ते दास्यत्व आमच्या ठिकाणी आलं की मग तो भगवंत आमच्याकडे बघणार आहे. इतक्या कोट्यावधी लोकांकडे त्याला बघायचं आहे, आम्ही त्याच्या आकर्षणाचा बिंदू व्हायचा असेल ना तर त्याला आवडतं ते केलं पाहिजे.
फारच छान, फार मोकळेपणानं तुम्ही, आणि परत मी नेहमी जे म्हणतो धाडसानं, की आता जे भजनाचं स्वरूप आलेलं आहे, इव्हेंट होऊन बसलेला आहे तो म्युझिकल इव्हेंट.
नक्कीच. हा, अजून अजून श्रीकांतराव मी अजून एक बघितलं, गायक आता फक्त तो समोरचा माईक गिळायचंच राहिलेला आहे आणि त्याचं अर्ध्याच्या वर लक्ष तो कोण इक्विल इक्विलायझरवाला असतो ना तिकडे बसलेला जो ती साऊंड सिस्टीम चालवतो, असा हात वर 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 वर, आता आभाळात जायची वेळ आली तुझा आवाज बाबा, देवाच्या तिथला डिस्टर्ब व्हायला लागली त्यांची बैठक, त्यांची जी काय चालू आहे ती.
हो, ग्राफिक. <laughs>
पण त्या माईकमध्ये तोंड घालून बोलणे, तो इको एको वापरणे, मोठ्या तारस्वरामध्ये म्हणणे, हे मी सांगतो ना तुम्हाला की ते भजन ना आतमध्ये बसल्यानंतर जेव्हा तुम्ही ऐकता ना तेव्हा ते भजन असह्य होणं हे अपराध आहे. तो अपराध या लोकांनी करू नये अशी अपेक्षा आहे.
फार छान, फार मोकळेपणानं तुम्ही परखडपणे भजनावरती बोललात. त्याच्यातला जो आपला एक विषय आलेला होता की जे मोठं स्वरूप झालेलं आहे त्याच्यामुळं स्पॉन्सरशिप, आणि हे आपण पुढच्या भागात जरूर त्याची चर्चा करूयात.
हम्म हम्म.
इतक्या कडकपणे तुम्ही जे सगळं सांगितलेलं आहे, खरं तर ज्यांच्यामध्ये खरंच श्रद्धाभाव आहे ते आपसुकच पालन करतात, वेगळं सांगायची गरज नाही. आणि बाकी सगळा डामडौल नको म्हणल्याच्या नंतर स्वाभाविकपणे गावगावच्या मंदिरामध्ये जे काही चालू आहे ते आपणच परंपरा पालन करणं चालू आहे.
आणि
आणि ह्याच्या नेमकं उलट ज्या ठिकाणी नाटक करायचं आहे, काहीतरी भपका करायचा आहे, त्या ठिकाणीच हे सगळं प्रदूषण झाले. तुम्ही काय सांगता?
नाही, मी हे सांगत होतो, दत्त संप्रदायाची एक पंचपदी आहे वासुदेवानंद सरस्वती स्वामींनी केलेली, त्याच्यामध्ये एक पद आहे अबद्ध सुबद्ध गुणवर्णिले तुझे.
हम्म,
मग त्याला महत्वच नाहीये, तुमचा भावच महत्वाचा आहे भजनामध्ये. ते गुणवर्णन करताना अबद्ध आणि सुबद्ध अशा दोनही प्रकारच्या शब्दांचं फल तेच दिलेलं आहे तुम्हाला.
त्याच ठिकाणी दिले.
येस.
आपल्याकडे एकादशीच्या भजनाची मोठी परंपरा आहे. दत्त संप्रदायामध्ये गुरुवारच्या भजनाची परंपरा आहे.
हम्म हम्म.
राघवेंद्र स्वामीचे अनुयायी मंगळवारी त्यांच्याकडे भजन म्हणतात.
बरोबर.
आपल्याकडे देवीसाठी शुक्रवारी भजन म्हणलं जातं, खंडोबासाठी रविवारी काही ठिकाणी भजन, अशी खूप ठिकाणी परंपरा आहे, अखंडपणे चालू आहे. पण त्याचा जो मूळ भाव आहे की हा जो सगळा भक्तिरस आहे तो आपल्याला मांडायचा आहे. कुठलीही वेगळी अशी कला दाखवून काही इम्प्रेस करायचं आहे असं नाही, किंवा त्याच्यासाठीचं झगपकाट झगमगाट करून कोणाला दिपून टाकायचं आहे असं नाही.
नाही.
हे ज्या अपप्रवृत्ती शिरलेल्या आहेत प्रायोजकत्वाच्या नावाखाली, म्हणून त्याच्यावरती आपण जरूर चर्चा करूयात पुढच्या भागामध्ये. इथेच थांबूयात. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.